दुर्लक्ष होत असल्याचं त्यांनी सांगितलं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार अनिल परब यांनी छत्रपती संभाजी महाराजांचा अवमान केल्याचं सांगून त्यांच्या विधानाविरोधात भाजपा आमदारांनी विधानभवनाच्या पायऱ्यांवर आज निषेध केला. अनिल परब यांच्या निलंबनाची मागणी हे आमदार करत आहेत. अनिल परब यांनी छत्रपती संभाजी महाराज यांच्याशी स्वतःची तुलना केली, तसंच राज्यपालांच्या अभिभाषणाविषयी देखील असंसदीय वक्तव्य केलं आहे. याबाबत अनिल परब यांनी माफी मागावी, अशी मागणी भाजपा आमदार प्रवीण दरेकर यांनी विधिमंडळ परिसरात पत्रकारांशी बोलताना केली.
भक्त म्हणून या ठिकाणी आम्ही आमदारांनी पायऱ्यांवर या ठिकाणी अनिल परबांचा धिक्कार केला. त्यांनी जी स्वतःची संभाजी महाराजांशी तुलना केली त्याबद्दल त्यांनी सभागृहात जाहीर माफी मागावी, अन्यथा अनिल परब यांचं निलंबन करावं अशी आमची त्या ठिकाणी मागणी आहे. आणि राज्यपाल यांच्याविषयी अभिभाषणाविषयी जे काही वक्तव्य केलं तेही असंसदीय आहे, तेही या ठिकाणी शोभणारं नाहीये. त्या संदर्भात त्यांनी सभागृहात त्या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करावी, माफी मागावी, अन्यथा अनिल परब यांना त्या ठिकाणी सळो की पळो केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
राज्यात वाढत असलेल्या महिला अत्याचाराच्या घटना, बेपत्ता तरुणी व महिलांचे वाढते प्रमाण यावर महिला दिनाच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीच्या आमदारांनी विधिमंडळाच्या पायऱ्यांवर आज सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करत निदर्शने केली. मंत्री जयकुमार गोरे आणि राज्यमंत्री योगेश कदम यांच्या राजीनाम्याची मागणी करत जोरदार घोषणाबाजी केली आणि लाडक्या बहिणींची फसवणूक केल्याप्रकरणी सरकारविरोधात जोरदार निदर्शनं केली.